आपण केसांवर हजारो रुपये खर्च करतो, नाही का? म्हणजे महागडे shampoo, conditioner, serum, spa treatments. पण गंमत बघा, तरीही केस गळती, कोंडा, अकाली पांढरे होणे या तक्रारी काही कमी होत नाहीत. काय चुकलंय नक्की? आपल्या स्रोतांच्या मदतीने आज आपण या समस्येच्या मुळाशी जाणार आहोत. आणि मला वाटतं याचं उत्तर एखाद्या चकचकीत बाटलीत नाही, तर आपल्या आजीच्या बटव्यात सापडेल.
ही खूपच अचूक सुरुवात आहे. आपण अनेकदा फक्त लक्षणांवर उपचार करतो, पण अ, मुळाकडे बघतच नाही. आपल्याला शिकेकाई नावाच्या एका पारंपरिक उपायाकडे घेऊन जातात. हे नाव आपण सगळ्यांनी ऐकलंय, पण आजकालच्या इन्स्टंट जगात त्याचा वापर खूप मागे पडलाय.
अगदी बरोबर. तर मग चला यावरच बोलूया. शिकेकाई, ज्याचं शास्त्रीय नाव आहे अकाशा कन्सिना, म्हणजे नेमकं काय आहे हे? ही एका झुडपाच्या वाळवलेल्या शेंगांची पावडर आहे, पण ती इतकी खास का?
तिचं खास असण्याचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ती एक सौम्य नैसर्गिक क्लिन्झर आहे. आता सौम्य हा शब्द इथे खूप महत्त्वाचा आहे. बाजारात मिळणाऱ्या बहुतेक शॅम्पू केस स्वच्छ करण्याच्या नादात केसांमधलं आणि टाळूवरचं नैसर्गिक तेल पूर्णपणे काढून टाकतात. या तेलाला सीबम म्हणतात.
एक मिनिट थांबा, म्हणजे हे सीबम आपल्या केसांसाठी महत्वाचं आहे का? मला तर नेहमी वाटायचं की त्या तेलकटपणामुळेच केस खराब दिसतात.
नाही, उलट ते केसांसाठी एक नैसर्गिक कंडिशनर आणि संरक्षक कवच आहे. ते केसांना आर्द्रता देतं, त्यांना तुटण्यापासून वाचवतं आणि एक नैसर्गिक चमक देतं. समस्या तेव्हा होते जेव्हा ते अतिरिक्त प्रमाणात तयार होतं किंवा त्यावर धूळघाण जमा होते. रासायनिक शॅम्पू हे आवश्यक आणि अनावश्यक तेल ओळखू शकत नाहीत. ते सरसकट सगळं काढून टाकतात.
अच्छा, म्हणजे हे असं आहे की आपण आधी केसांचं नैसर्गिक कंडिशनर काढून टाकतो आणि मग वरून कृत्रिम कंडिशनर लावतो. हे तर विचित्रच आहे.
अगदी तसंच. आणि शिकेकाई इथेच वेगळी ठरती. ती फक्त अतिरिक्त तेल आणि घाण काढून टाकते, पण तो आवश्यक असलेला नैसर्गिक थर तसाच ठेवते. यामुळे केसांची मुळे मजबूत राहतात आणि त्यांना नैसर्गिक पोषण मिळत राहतं. परिणामी केस कोरडे आणि निर्जीव न होता मऊ आणि चमकदार दिसतात.
की शिकेकाई डोळ्यांना त्रास देत नाही. लहान मुलांसाठी किंवा ज्यांचे डोळे संवेदनशील आहेत त्यांच्यासाठी हा तर खूप मोठा फायदा आहे. बाजारातले नो टिअर शॅम्पू हेच विकतात ना?
हो, कारण शिकेकाईमध्ये सॅपोनिन्स नावाचे नैसर्गिक फेस करणारे घटक असतात, पण ते रासायनिक सर्फॅक्टंटसारखे तीव्र नसतात. त्यामुळे डोळ्यांची जळजळ होत नाही. हीच तुझी सौम्यता आहे. पण मला वाटतं लोकांना एक प्रश्न नक्की पडेल.
कोणता प्रश्न?
की शिकेकाईला फेस तर येत नाही आणि आपली एक मानसिकता झाली आहे की जोपर्यंत फेस येत नाही तोपर्यंत केस स्वच्छ होत नाहीत. जाहिरातींनी आपल्या मनावर हे बिंबवलं आहे.
हां, बरोबर आहे. <laughs> झाग नाही तो सफाई नाही, हा तर आपला एक मानसिक ब्लॉक आहे. म्हणजे फेस आणि स्वच्छता यांचा थेट संबंध नाहीये.
अजिबात नाही. फेस हा फक्त एक मार्केटिंगचा भाग आहे. तो आपल्याला स्वच्छतेची भावना देतो एवढंच. खरी स्वच्छता क्लिन्झिंग एजंटच्या गुणवत्तेवर अवलंबून असते. शिकेकाई फेस न आणताही केस प्रभावीपणे स्वच्छ करते.
हे सगळं ऐकायला छान वाटतंय, पण खरं सांगायचं तर शिकेकाई वापरणं थोडं गैरसोयीचं नाही का वाटणार? म्हणजे आजच्या धावपळीच्या जीवनात कोण पावडर पाण्यात मिसळून पेस्ट बनवत बसेल? शॅम्पूची बाटली उचलली की काम झालं.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि हाच अडथळा अनेकांना वाटतो. पण आपण याकडे असं पाहू शकतो का की आपण आपल्या आरोग्यासाठी पाच दहा मिनिटं जास्त देत आहोत? हे एक प्रकारचं स्लो लिव्हिंग किंवा माइंडफुलनेस आहे. आपण काय वापरतोय, कसं वापरतोय याबद्दल आपण अधिक जागरूक होतो. शिवाय सांगितल्याप्रमाणे आपण ही प्रक्रिया अधिक प्रभावी बनवू शकतो.
ती कशी?
त्यात रिठा, आवळा किंवा मेथी पावडर मिसळून. या प्रत्येक गोष्टीचे स्वतःचे फायदे आहेत आणि आपण आपल्या केसांच्या गरजेनुसार एक सानुकूल मिश्रण तयार करू शकतो.
अच्छा, म्हणजे हे एक प्रकारे do it yourself नैसर्गिक शॅम्पू किटच झालं. पण ह्या गोष्टी एकत्र मिसळण्याचं काही प्रमाण आहे का? म्हणजे समजा तेलकट केसांसाठी रिठा जास्त वापरावा का, किंवा कोरड्या केसांसाठी मेथी?
हो, नक्कीच. तेलकट केसांसाठी शिकेकाई आणि रिठा समान प्रमाणात घेतल्यास उत्तम स्वच्छता मिळते, कारण रिठा एक शक्तिशाली नैसर्गिक क्लिन्झर आहे. आणि जर केस खूप कोरडे आणि राठ असतील तर शिकेकाईमध्ये आवळा आणि मेथी पावडर जास्त मिसळावी. आवळा व्हायटमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्समुळे मुळांना पोषण देतो, तर मेथीमध्ये म्युसिलेज नावाचा एक चिकट पदार्थ असतो जो केसांना नैसर्गिक मऊपणा आणि कंडिशनिंग देतो.
आणि हे मिश्रण बनवून ठेवता येतं का, की प्रत्येक वेळी ताजं बनवावं लागतं?
नाही नाही, कोरडी पावडर एकत्र मिसळून एका हवाबंद डब्यात नक्कीच ठेवता येते. वापरायच्या वेळी फक्त आवश्यक तेवढी पावडर घेऊन कोमट पाण्यात पेस्ट बनवायची. यामुळे वेळ वाचतो आणि सोयीही होते.
हे do it yourself kit तर उत्तम आहे, पण मला वाटतं या नैसर्गिक घटकांमध्ये फक्त बाह्य गुणधर्म नाहीत, त्यामागे काहीतरी विज्ञानही दडलेलं असेल, जो रासायनिक शॅम्पूच्या जगात खूप महत्त्वाचा मानला जातो. शिकेकाई इथे कशी वेगळी ठरते?
हां, एक खूप महत्वाचा वैज्ञानिक मुद्दा आहे. पीएच म्हणजे कोणतीही गोष्ट किती आम्लधर्मी म्हणजे ॲसिडिक आहे किंवा अल्कधर्मी म्हणजे अल्कलाइड आहे हे मोजण्याचं प्रमाण. आपल्या केसांचा आणि टाळूचा नैसर्गिक पीएच साधारणपणे चार पॉईंट पाच ते पाच पॉईंट पाच असतो, म्हणजे तो किंचित आम्लधर्मी असतो. हा पीएच केसांचा बाहेरील आवरणाला, ज्याला क्युटिकल्स म्हणतात, त्याला बंद आणि सपाट ठेवण्यास मदत करतो.
आणि त्यामुळे केस चमकदार आणि गुळगुळीत दिसतात, बरोबर?
अगदी बरोबर. आता गंमत बघा, अनेक साबण आणि काही स्वस्त शॅम्पू हे अल्कधर्मी असतात, म्हणजे त्यांचा पीएच सात पेक्षा जास्त असतो. जेव्हा आपण ते वापरतो तेव्हा केसांचे क्युटिकल्स उघडले जातात.
याला तुम्ही अम, अननसाच्या सालीची कल्पना करू शकता. जेव्हा क्युटिकल्स उघडतात तेव्हा केस राठ, कोरडे, गुंथलेले वाटतात आणि त्यांना नुकसान पोचण्याची शक्यता वाढते.
थांबा थांबा, म्हणजे इतकी वर्ष आपण जे महागडे पीएच बॅलन्स्ड शॅम्पू वापरत होतो, तेच काम आपली शिकेकाई नैसर्गिकरित्या करते, हे तर मला माहीतच नव्हतं.
तुम्ही अगदी बरोबर ओळखलत. शिकेकाईचा पीएच कमी असल्यामुळे तो आपल्या केसांच्या नैसर्गिक पीएचच्या खूप जवळ असतो. त्यामुळे ती केसांचे क्युटिकल्स उघडत नाही, उलट त्यांना संरक्षित ठेवण्यास मदत करते. आणि गंमत म्हणजे ही वैज्ञानिक गोष्ट आयुर्वेदाच्या सिद्धांताला पूर्णपणे जुळते.
म्हणजे विज्ञान आणि आयुर्वेद एकाच गोष्टीकडे वेगवेगळ्या शब्दांत बोट दाखवत आहेत, हे कसं?
आता आपण आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहूया. आयुर्वेदानुसार प्रत्येक गोष्टीचे स्वतःचे गुणधर्म असतात. शिकेकाईची चव म्हणजे रस तुरट आणि किंचित आंबट आहे. तिचा गुणधर्म हलका आणि कोरडा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिची प्रकृती किंवा शक्ती म्हणजे वीर्य शीत आहे, थंड.
पण थंड प्रकृती हे ऐकायला थोडं विचित्र वाटतंय. याचा अर्थ असा आहे का की shikakai लावल्यावर टाळू अक्षरशः थंड लागतो, जसं मेंथॉल लावल्यावर लागतं, की याचा काही वेगळा अधिक सखोल अर्थ आहे?
हा खूप चांगला प्रश्न आहे. याचा अर्थ केवळ वरवरचा थंडावा नाही. आयुर्वेदानुसार केस गळणे, केस अकाली पांढरे होणे किंवा टाळूला खाज सुटणे यांसारख्या अनेक समस्यांमागे शरीरातील, विशेषतः डोक्यातील उष्णता वाढणे हे एक प्रमुख कारण असतं, ज्याला पित्तदोषाची वाढ म्हणतात.
अच्छा, म्हणजे जेव्हा आपण जास्त ताण घेतो, रात्री उशिरापर्यंत जागतो किंवा खूप मसालेदार तळलेले पदार्थ खातो, तेव्हा शरीरात उष्णता वाढते आणि त्याचा परिणाम थेट केसांवर दिसतो.
अगदी बरोबर. ही आधुनिक जीवनशैलीमुळे वाढणारी शारीरिक उष्णताच केसांच्या समस्यांचं मूळ आहे. शिकेकाई तिच्या शीतवीर्यामुळे थेट त्या मुळावर काम करते. ती टाळूतील अतिरिक्त उष्णता शोषून घेते आणि पित्तदोष शांत करते. जेव्हा टाळूतील उष्णता कमी होते तेव्हा केसांच्या मुळांना होणारा रक्तपुरवठा सुधारतो, तिथली जळजळ कमी होते आणि केस गळण्याची प्रक्रिया मंदावते.
वा, आता मला तो पीएचचा मुद्दा आणि हा आयुर्वेदाचा मुद्दा जोडता येतोय. वैज्ञानिक भाषेत संतुलित पीएच टाळूची जळजळ म्हणजे इन्फ्लमेशन कमी करतो आणि आयुर्वेदिक भाषेत शीतवीर्य पित्तामुळे होणारी उष्णता आणि जळजळ कमी करते. म्हणजे दोन्ही गोष्टी एकाच परिणामाबद्दल बोलत आहेत.
परफेक्ट. तुम्ही अगदी अचूक धागा पकडला. शिकेकाई फक्त केस स्वच्छ करत नाही, तर ती टाळूचं तापमान नियंत्रित करून पित्तदोषाला शांत करते. म्हणूनच आयुर्वेदात केस गळती कमी करणे, कोंडा जो कफ आणि पित्त दोन्ही दोषांमुळे होऊ शकतो आणि खाज कमी करणे आणि केस अकाली पांढरे होण्याची प्रक्रिया मंदावणे यांसारखे फायदे सांगितले आहेत. हे सर्व तिच्या शीतवीर्यामुळे आणि पित्त कफ शांत करण्याच्या गुणधर्मामुळे शक्य होतं.
म्हणजे हे फक्त वरवरचे उपाय नाहीत, तर शरीरातील दोषांवर परिणाम करणारे उपचार आहेत. रासायनिक उत्पादनं फक्त लक्षणं दाबतात, तर शिकेकाईसारख्या आयुर्वेदिक वनस्पती दोषांवर काम करून समस्येच्या मुळापर्यंत पोहोचतात. हे खूपच रंजक आहे.
अगदी बरोबर. आपण याला मोठ्या चित्रात पाहिलं तर शिकेकाई फक्त एक नैसर्गिक शॅम्पू नाही, तर ते टाळूसाठी एक प्रकारचं टॉनिक आहे जे केसांच्या आरोग्याचं मूळ कारण सुधारते. निसर्गाचं एक सोपं पण अत्यंत प्रभावी समाधान, जे विज्ञान आणि परंपरा या दोन्हीच्या कसोटीवर खरं उतरतं.
तर अ, आजच्या या चर्चेतून आपण शिकेकाईबद्दलच्या अनेक गैरसमजांचा पलीकडे गेलो आहोत. ही फक्त ॲकेशिया कॉन्सिना या वनस्पतीच्या शेंगांची पावडर नाही. ही एक कमी पीएच असलेलं सौम्य नैसर्गिक क्लिन्झर आहे, जे केसांमधील नैसर्गिक तेलाचा थर, म्हणजे आपला स्वतःचं कंडिशनर, जपून ठेवतं.
आणि फेस येत नाही म्हणजे स्वच्छता होत नाही हा केवळ एक भ्रम आहे. शिवाय आयुर्वेदानुसार तिचे थंड गुणधर्म आधुनिक जीवनशैलीमुळे वाढणाऱ्या पित्तदोषाला आणि शारीरिक उष्णतेला शांत करतात, ज्यामुळे केसांच्या अनेक समस्यांवर मुळापासून काम होतं. ती फक्त केस धूत नाही, तर टाळूला आराम देते आणि केसांच्या आरोग्यासाठी एक संतुलित वातावरण तयार करते.
हे सर्व फायदे पाहता शतकानुशतके तिचा वापर का केला जातो हे आता स्पष्ट होतंय. कदाचित धावपळीच्या आयुष्यात थोडं थांबून या पारंपरिक पद्धतींना पुन्हा संधी देण्याची वेळ आली आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा की शिकेकाईच्या शेंगांसोबत कधीकधी पानांचाही वापर होतो. यावरून एक प्रश्न निर्माण होतो की मग पानांमध्ये असे कोणते वेगळे गुणधर्म असतील जे शेंगांमध्ये नाहीत? आणि प्राचीन काळात लोकांनी हजारो वनस्पतींच्या कोणत्या भागाचा कोणत्या समस्येवर आणि कसा उपयोग करायचा हे अचूक ज्ञान केवळ निरीक्षणातून आणि प्रयोगातून कसे मिळवले असेल? या ज्ञानाच्या परंपरेचा शोध घेणं रंजक ठरेल.